तुमच्या पेन्शनमध्ये सध्या तरी वाढ करणे शक्य नाही असे EPS-95 अंतर्गत सेवानिवृत्तांनी ऐकल्यानंतर त्यांना काय वाटले असेल? ते सध्या कसे जीवन जगत असतील? त्यांच्या अन्न पाण्याची सोय कोणी लावली असेल? त्यांना औषधोपचारासाठी पैसे कोण देत असेल? सध्या ते काही जॉब करत आहेत काय? जॉब करत असतील तर त्यांना कोणी जॉब दिलाय आणि त्यांच्याकडून काय काम करून घेतले जाते? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी रमेश, पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आजच्या मुख्य विषयाकडे वळूयात. मी देखील EPS-95 अंतर्गत सेवानिवृत्त झाल्यानंतर माझे अनुभव आपणा सर्वांसोबत शेअर करत असतो. आपण देखील आपले अनुभव माझ्यासोबत शेअर करत चला. EPS-95 अंतर्गत नुकतीच एक ताजी बातमी आलेली आहे. ताजी बातमी मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे, आपण ती अवश्य बघा. EPS-95 pension धारकांसाठी पेन्शनमध्ये वाढ न होणे ही एक गंभीर समस्या बनली असून सध्या अनेक निवृत्त कर्मचारी अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये आपले जीवन जगत आहेत. विमांकीय तूट असल्यामुळे पेन्शनमध्ये वाढ करणे शक्य नाही असे सांगून आम्हाला वाऱ्यावर सोडून दिले. मी ठामपणे सांगतो की तुम्ही आमच्या पेन्शन रकमेमध्ये वाढ न करून आमची कितीही परीक्षा घ्या, आम्ही परीक्षेत पास होणारच. तुम्ही आमचा कितीही अंत पहा, आम्ही ताठ मानेने जगणारच. आम्ही आमच्या सेवेकाळामध्ये इमाने इतबारे काम केले नाही काय? ते काम शासन आणि देशाच्या हिताचे व विकासाचे नव्हते काय? तसेच शासनाचे सर्व कर आम्ही भरत नाही काय? मला असा प्रश्न विचारायचा आहे. आम्ही जर प्रामाणिकपणे काम केले असेल तर आमचे आयुष्य आम्हाला सन्मानाने जगण्याचा अधिकार नाही काय? जगण्यासाठी जेवढ्या पेन्शनची गरज आहे तेवढी का मिळत नाही, हा माझा प्रश्न आहे. माझा असाही एक प्रश्न आहे की आम्ही आपल्या भारत देशाचे नागरिक नाहीत काय? अनेक निवृत्तांना दरमहा केवळ 500 ते 2500 रुपयापर्यंत पेन्शन मिळते. आजच्या महागाईच्या काळामध्ये एवढ्या कमी पैशात महिनाभर घर चालवणे अशक्य असल्याने अन्नासारख्या मूलभूत गरजांसाठीही कसरत करावी लागत आहे. आजच्या महागाईच्या जमान्यामध्ये दोन वेळेचे जेवण सुद्धा मिळत नाहीये 2500 रुपयामध्ये. वयोमानानुसार उद्भवणारे आजार आणि औषधोपचारांचा खर्च मोठा असतो. तुटपुंज्या पेन्शनमुळे अनेक वृद्धांना योग्य उपचार घेता येत नाहीत. आयुष्यमान भारत सारख्या योजनांचा आधार असला तरी दैनंदिन औषधोपचारांसाठी इतरांवर अवलंबून राहावे लागते.
आम्हाला कुठला आजार झालेला आहे हे माहीत असतानाही आमच्याकडे पैसे नसल्यामुळे त्या आजारावर आम्ही उपचार करू शकत नाही. इतकी वाईट परिस्थिती झालेली आहे आमची. घर खर्च भागवण्यासाठी आणि औषधांचा खर्च उचलण्यासाठी 65-70 वर्षांचे अनेक पेन्शनधारक सेक्युरिटी गार्ड, सुरक्षा रक्षक, घरगुती मदतनीस किंवा लहान मोठ्या दुकानांमध्ये काम करताना दिसत आहे. माझ्या माहितीतील प्रत्येक जण कुठे ना कुठेतरी काम करत आहे. कुणी सेक्युरिटी म्हणून, तर कोणी किराणा दुकानावर, तर कोणी मंदिरामध्ये सेवक म्हणून, तर कोणी हॉटेलमध्ये काम करताना दिसत आहे. मी तर एका ओळखीच्या व्यक्तीला एका मंदिरामध्ये सनई वाजविताना पाहिलेले. आमच्या दोघांची नजरानजर झाली, परंतु त्याला ते काम त्याच्या मनाविरुद्ध, इच्छेविरुद्ध असल्यामुळे त्यांनी मला ओळख दाखवली नाही. अशी परिस्थिती बेकार आहे. मीही सुद्धा एका ठिकाणी काम करत होतो, परंतु वयोमानानुसार माझ्याकडून काम होईनसे झाले. त्यामुळे त्यांनी मला कामावर येऊ नका असे स्पष्ट सांगितले. स्वतःच्या कष्टाची पुंजी EPFO कडे जमा असूनही हक्काचे पैसे मिळत नसल्याने आमच्यासारख्या वृद्धांमध्ये मानसिक नैराश्य आहे. मुलांवर आर्थिक भार पडू नये अशी इच्छा असूनही परावलंबी जीवन जगावे लागत आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही पेन्शनधारक दिल्लीतील जंतर मंतर तसेच जिल्हाधिकारी कार्यालयांसमोर आंदोलने करत आहोत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी आणि किमान 7,500 रुपये पेन्शन अधिक महागाई भत्ता मिळावा यासाठी संघर्ष अजूनही सुरू आहे, परंतु पदरात पडेल तेव्हा खरे. अहो, शासनाला आमची जबाबदारी किती वर्ष घ्यायची आहे? फार फार तर 5 ते 7 वर्ष. आम्ही किती वर्ष जगणार आहोत? आम्ही काही 5-25 वर्ष जगणार नाहीत हो, फार तर 5 ते 10 वर्ष जगूत, कारण आम्ही सर्वांनी आता वयाची 70 ओलांडलेली आहे. अन्न अन्न करून होणारे आमचे हाल शासन किती दिवस पाहणार आहे? वृद्धापकाळात कोणता आजार झाला आहे हे माहीत असूनही त्याच्या औषधोपचारासाठी आमच्याकडे पैसे नाहीत आणि म्हणून आम्ही उपचार घेऊ शकत नाही. अन्न पाणी आणि औषधोपचारापासून आम्ही फार फार काय ते फार दिवस ते जगणार नाहीत. सर्वोच्च न्यायालयाचा केंद्र सरकारला आदेश आहे. 5 जानेवारी 2026 रोजी सर्वोच्च न्यायालयाने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजनेच्या वेतन मर्यादेमध्ये बदल करण्याबाबत केंद्र सरकारला महत्त्वाचे निर्देश दिले आहेत.
सध्या ही मर्यादा 15,000 रुपये आहे, जी 2014 पासून बदललेली नाही. न्यायालयाने सरकारला यावर गांभीर्याने विचार करून 4 महिन्यांच्या आत निर्णय घेण्यास सांगितले आहे. किमान पेन्शन वाढीचा प्रस्ताव शासनाकडे आहे. EPFO सध्या किमान मासिक पेन्शन 1000 रुपयावरून 5000 रुपयापर्यंत वाढवण्याचा विचार करत असल्याचे वृत्त आहे. वाढती महागाई पाहता कर्मचारी संघटनांनी किमान 7500 रुपये अधिक महागाई भत्ता DA मिळावा अशी मागणी लावून धरली आहे. वेतन मर्यादा वाढण्याची शक्यता दिसत आहे. पेन्शनसाठीची वेतन मर्यादा 15,000 रुपयावरून 25,000 रुपये करण्याचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात असल्याचे समजते. हा बदल झाल्यास देशातील सुमारे 1 कोटी अधिक कामगार पेन्शनच्या कक्षेत येऊ शकतात. पेन्शनच्या थकबाकीची वाटप सुद्धा होण्याची शक्यता आहे. 2014 पासून प्रलंबित असलेल्या EPS-95 pension थकबाकीचे वाटप सुरू केले आहे, ज्यामुळे लाखो सेवानिवृत्तांना दिलासा मिळाला आहे. सरकारची काय भूमिका आहे ते बघू. डिसेंबर 25च्या हिवाळी अधिवेशनामध्ये सरकारने स्पष्ट केले होते की सध्या किमान पेन्शन 1000 रुपयेच राहील, परंतु पात्र सदस्य उच्च पेन्शनसाठी अर्ज करू शकतात. तथापि 2026च्या अर्थसंकल्पात यावर काही मोठी घोषणा होण्याची पेन्शन धारकांना अपेक्षा आहे. थोडक्यात सांगायचे तर आम्ही EPS-95 निवृत्त कर्मचारी सध्या अत्यंत गरिबीत आणि संघर्षात आपले आयुष्य व्यतीत करत असून सरकारकडून ठोस निर्णयाची वाट पाहत आहोत.